आज रेग्युलर माझी भांडे थोडीशी कमी होते आणि डिश वॉशरमध्ये भरपूर स्पेस शिल्लक होता. या बरण्या पाच सहा महिने घासलेच नव्हत्या, त्यामुळे खूप खराब झाल्या होत्या आणि किचकट भांडे घासायचा खूप कंटाळा येतो. त्यात घासल्या तर त्या पटकन वाळत नाहीत, पण यामध्ये पटकन कोरडी होतात. यामध्ये फक्त ओव्हनमधील भांडे प्लॅस्टिकची चालतात. हे चांगल्या प्रतीचं प्लॅस्टिक होतं आणि मनामध्ये तरीसुद्धा एक धाकधूक होती की एवढं कडक पाणी हे डिशवॉशर घेतं तर काही वितळणार तर नाहीत ना. मी थोडीशी प्लॅस्टिकची वरती झाकणं पण ठेवली होती, पण काहीसुद्धा झालं नाही. खूप सुंदर क्लीन झालेले आहेत आणि एकदम चकाकत आहेत सगळे भांडे. आणि इथे स्टीलची कढईसुद्धा किती सुंदर निघालेली आहे. फक्त खाचेमध्ये थोडासा तेलकटपणा राहिलेला आहे, तो आपल्याला क्लीन करून घ्यावा लागतो. बरण्यासुद्धा खूप सुंदर निघालेल्या होत्या, फक्त तळाशी एक पांढरा थर होता, याचे कारण बरण्या खूप खोलगट असल्यामुळे पाण्याचे स्प्रिंकल तिथपर्यंत गेले नाहीत. पण कपड्यांनी मी पुसून घेतले की लगेच त्या क्लीन झालेल्या आहेत.